शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाळा आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता यंदाच्या वर्षी सामान्य शेतकरी मित्रांना कापसाचे पीक शंभर टक्के करणार आहे मालामाल. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की यंदाच्या वर्षी सामान्य शेतकरी मित्रांना कापसाचे पीक शंभर टक्के करणार आहे मालामाल. पण यंदाच्या वर्षी असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे सामान्य शेतकरी मित्रांना कापसाचे पीक हे शंभर टक्के करणार आहे मालामाल. जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायच्या होणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की यंदाच्या वर्षी सामान्य कास्तकार बांधवांना कापूस करणार शंभर टक्के मालामाल. पण यंदाच्या वर्षी कापसाचं पीक सामान्य कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं करणार या ठिकाणी मालामाल. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, साधारणतः आपल्या संपूर्ण राज्याचा विचार केला तर कापसाचं पीक हे सर्वात जास्त घेतल्या कुठं जाते, तर कापसाचं पीक सर्वाधिक प्रमाणात घेतल्या जाते मित्रांनो मराठवाड्यात, विदर्भात आणि खानदेशात. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की कोरडवाहू पीक असल्या कारणास्तव याला जो पर्याय उपलब्ध असतो तो पर्याय असतो सोयाबीनचा. तर मग यंदाच्या वर्षी सोयाबीनपेक्षा कापसाचं पीक आपल्याला तिप्पट ते चौपट जास्त नफा कसा देऊ शकतं हे प्रथम समजावून सांगतो. त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यंदाच्या वर्षी कापसाचं पीक आपल्याला कशा पद्धतीनं बनवू शकतंय मालामाल. जर सोयाबीनचा विचार केला तर आपल्या सर्वांना माहीत असेल की सोयाबीनचं एकरी उत्पादन सध्या तरी सहा ते आठ क्विंटलच्या दरम्यान होताना दिसत आहे. सोयाबीनच्या उत्पादनाचा विचार केला तर सरासरी उत्पादन हे सात क्विंटल आहे. सरकारने जरी हमी भाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल केला तरी देखील आपल्या सर्वांना माहीत आहे की सरकार सरसकट सोयाबीनची हमी भावानं खरेदी करण्यामध्ये असक्षम आहे. म्हणजे किंबहुना सरकार हमी भावाने सोयाबीनची सरसकट खरेदी करू शकत नाही, म्हणून आपल्याला मग खुल्या बाजारात सोयाबीन विकावं लागते. खुल्या बाजारातील सोयाबीनचा बाजारभाव हा जर दिवाळीनंतर जास्तीत जास्त पाच हजार ही पकडला तर सात गुणिले पाच म्हणजे पस्तीस हजार रुपयाची मिळकत आपली होईल. याच्यामध्ये सर्व खर्च वजा जाता विचार केला तर आपला एकंदर खर्च कमीत कमी वीस हजार रुपये होतो. याच्यामधून आपण विचार केला पस्तीसमधून वीस हजार गेले तर आपल्याला एकरी नफा हा जास्तीत जास्त घरी मेहनत करणारे व्यक्ती असतील तर पंधरा हजार रुपये प्रति एकर होऊ शकतो. दुसरीकडे बघितलं तर कापसाबाबतीत विचार करा. कापसाच्या एका एकरात दोन पाकिटं बसतात. दोन पाकिटांचा विचार केला तर एकरी होणारं उत्पादन हे अकरा ते बारा क्विंटल होते. बारा क्विंटलचा विचार केला तर हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये, आपण आठच हजार पकडूया, तर बारा गुणिले आठ हजार म्हणजे शहाण्णव हजार. यातून आपण जर विचार केला खर्च वजा जाता तर तुम्हाला माहिती आहे सोयाबीनपेक्षा कापसाला लागणारा खर्च थोडा अधिक असतो. जिथं सोयाबीनला वीस हजार रुपये एकरी खर्च लागतो तिथं कापसाला एकरी खर्च हा जो आहे तो तीस हजार लागतो. शहाण्णव हजारातून तीस हजार वजा केले तर सहासष्ट हजार शिल्लक राहतात. याचा अर्थ पंधरा हजार मिळकत सोयाबीनमधून होणार तर कापसामधून होणारी मिळकत ही सहासष्ट हजार होणार. आता या ठिकाणी पंधराच्या तुलनेत सहासष्ट हजारचा तो विचार केला, सहा हजार सोडून देऊ वरचे, तर पंधरा हजाराच्या चौपट नफा म्हणजे साठ हजार, म्हणजे एवढा जास्त नफा कापसाच्या माध्यमातून मिळतो. आता प्रश्न उद्भवत असेल की बाबा सरसकट कापसाची खरेदी सरकार करते का? तर होय मित्रांनो, सी सी आय सरसकट कापसाची खरेदी करते आणि कापसाला रांगसुद्धा लागत नाही. तुमचं दोनच दिवसात रजिस्ट्रेशन होऊन त्या ठिकाणी कापूस हा सरकारकडून खरेदी केला जातो. याच्यामुळे हा सगळ्यात मोठा फायदा कापसाबाबतीत आहे. जर याचा विचार केला, आपल्याकडे दोन एकर शेती असेल, सोयाबीन लागवड केली तर तीस हजार नफा, त्याच्याऐवजी कापूस लाग लागवड केली तर सव्वा लाखाचा नफा. म्हणजे जर यंदाच्या वर्षी कोणतं पीक आपल्याला लखपती बनवू शकत असेल तर त्या पिकाचं नाव आहे कापूस आणि फक्त कापूस. अशा पद्धतीनं यंदाच्या वर्षी कापूस हा आपल्याला शंभर टक्के बनवू शकतो मालामाल. याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे, काय आहे विचार, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. यंदा आपण कोणत्या पिकाची लागवड करणार हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून कळवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या काही समस्या आल्या असतील कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तर त्याचीही उत्तरं दिल्या जातील. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या मित्रांना आवडत्या यूट्यूब चॅनल जे आहे आपलं शेती मित्र, त्याच्यावर मी आपला मित्र उदय लाड नेहमी मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.